तर यूट्यूब फॅमिली सगळे कसे आहेत? आशा करतो सगळे मस्त असतात. तर चला आजची बघू आपण अर्चना काय बनवणार आहे आज जेवायला. तर जाऊ आपण घरी आता. तर बघू आज अर्चना काय बनवणार आहे. मी नक्की तुम्हाला दाखवण्याचे प्रयत्न करतो. तुम्ही नक्कीच आपला व्हिडिओ बघण्याचे प्रयत्न करा. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
खाली घेऊ घेऊ ना खाली.
तर आपला व्हिडिओ बघण्याचे नक्की प्रयत्न करा. चला बघा आपण आता अर्चना काय बनवत आहे. गडबड चालली अर्चना, काय चाललंय?
<coughs> चिकन,
चिकन.
मस्त चिकनची भाजी बनवणार आहे मी आज.
तर आज अर्चना बनवणार आहे चिकनची भाजी. तुम्ही नक्कीच बघत राहा आणि आपला व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. तर बघू आता अर्चना चिकनची भाजी बनवताना. आता अर्चना घेत आहे चिकन धुवून, तर तुम्हाला दाखवतो मी थोडं जवळून. तर बघू शकता चिकन आणलेलं आहे. हे बघा कढईमध्ये पण आहे, ती साफ कर, कारण आमच्याकडे चिकन कोणीच खात नाही. अर्चना आणि मीच कधीतरी खात असतो. तर आम्हाला पाव किलो चिकन भरपूर होतं. तर पाव किलो चिकनची भाजी बनवताना तुम्हाला नक्की दाखवतो. तर तुम्ही बघत राहा आपला व्हिडिओ आजचा. लाईक करा, कमेंट करा.
मी चिकन फक्त असं फ्राय करून घेणार आहे. बनवू बघू आपण आता भाजी बनवताना.
काय चालली गडबड?
<coughs> काय नाही हो, बोलता बोलता जरा गडबडले गडबडले जरा.
हा
हे घेतला आपण मिक्सर मधून मसाला काढून. तर चला पटकन टाकू आपण चिकनची भाजी. हे चिकन थोडंसं मी शिजवून घेतलंय. हे टाकलं आपण कढईमध्ये तेल. ह्याच्यामध्ये मी काय काय टाकलंय तुम्हाला सांगते. खोबरं, लसूण, कांदा, कोथिंबीर हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आपला व्हिडिओ खूप मोठा आहे म्हणून मी थोडक्यात थोडं सांगितलंय. आपलं तेल तापलेलं आहे, घेऊ पटकन भाजी बनवून. हा मसाला टाकणार आहे मी तेलामध्ये. आणि हे सांगायचं विसरले, हे सगळं मी अगोदर ना तेलामध्ये फ्राय करून घेतलंय आणि मग मसाला काढून घेतलाय. चला टाकू आपण आता हे गरम मसाला. गरम मसाला टाकलेला आहे. आता आपण टाकू मिक्सर मधला. बघा आपण मसाला टाकलेला आहे. आता करू छान असा फ्राय.
काय चाललंय इकडे? गपचिप गपचिप. कॅमेरा चालू इकडे मोबाईलचा चालूच होता व्हिडिओ.
व्हिडिओ काढायला का? अहो म्हणलं बघू शिजले का नाही खाऊन.
म्हणजे खाता खाता चेक बी करायचं का शिजलं का नाही तर? बरं आहे बाबा,
तुम्ही का व्हिडिओ काढायला?
मला काय माहिती आपला व्हिडिओ चालूच होता. मी आता असं टाकून देणार आहे आता, मला काय नाही करायचं.
मसाला बघा छान असं फ्राय झालेला आहे. घेऊ आपण चिकन टाकून.
आधी खाय तरी सांग तरी रेसिपी झाला का?
झाले झाले खाऊन. टाकला आपण चिकन छान. आता अशी उकळी फुटू देऊया.
अर्चना भाजी तुझी झाली?
हा युट्यूब फॅमिली, आपली चिकनची भाजी झालेली आहे बघा इकडे.
झाली का?
हा हा दाखवा दाखवा.
नक्की? किती वेळ लागला अर्चना चिकनची भाजी व्हायला?
मग
मग झाली?
जे बनवते त्यालाच माहिती आहे. हा या इकडे बघा,
तर अं, बघू शकता चिकनची भाजी झालेली आहे आपली.
ही बघा चिकनची भाजी. चिकन बघा.
चिकनची भाजी कशी झाली कमेंट करून सांगा बरं पटापट पटापट सगळ्यांनी, लवकर लवकर, है ना? चिकनची भाजी कशी झाली लवकर लवकर सांगा सगळ्यांना. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिकडे आहे अर्चना, इकडे आहे मी. मस्त आली लाव फॅसिलिटी फोनमध्ये आता. चला मग बाय.